गावस्कर बॉर्डर ट्रॉफीमधील बॉक्सिंगडे testmatch उद्यापासून melbourne क्रिकेट ग्राउंड येथे सुरू होत आहे. मी आता melbourne ला MCG Melbourne cricket स्टेडियममध्ये उपस्थित आहे. तुम्ही पाहू शकताय, स्टेडियमचा परिसर आहे. शेन वॉर्नचा पुतळा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आणि हा स्टेडियमचा परिसर आहे. उद्याच्या मॅचला अतिशय महत्त्व आहे. Rohitsharma, viratkohli, शुभमन gill भारतीय फलंदाज ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना कसा तोंड देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ख्रिसमसचा सण आणि त्यातच हा क्रिकेट कसोटी सामना, त्यामुळे या ठिकाणी अक्षरशः महोत्सवाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. भारताच्या दृष्टिकोनातून हा सामना अतिशय महत्त्वाचा आहे. Rohitsharma, viratkohli, शुभमन gill यांची बॅट तळपण्याची हीच वेळ आहे. ऑस्ट्रेलियाचा प्रमुख फलंदाज ट्रॅव्हर्स हेड पूर्णपणे फिट असून त्यांनी आज नेटमध्ये तुफान फटकेबाजी केली. ऑस्ट्रेलिया आणि भारत दोन्ही संघ सध्या बरोबरीत आहेत, त्यामुळे या सामना जिंकून मालिकेत आघाडी मिळवण्याचा प्रत्येक संघाचा प्रयत्न असेल. melbourne क्रिकेट स्टेडियमचा हा संपूर्ण परिसर पहा. शेन वॉर्न आणि डेनिस लिली यांचे पुतळे आपण या ठिकाणी पाहू शकताय. उद्याचा सामना अटीतटीचा होईल अशी अपेक्षाही आहे. बघूया काय होते. अतिशय कडक 40 डिग्री तापमान melbourne शहरात सध्या आहे. उद्याच्या सामन्यात कर्णधार Rohitsharma परत सलामीला फलंदाजी करताना दिसेल. वॉशिंग्टन सुंदरचा देखील संघात समावेश असेल.